नमस्कार. स्टॉक मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट असते ट्रेडिंग व्हॉल्यूम. खूप खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर व्हॉल्यूम म्हणजे काय, तर पर्टिक्युलर एका पिरियडमध्ये किती लोक इंटरेस्टेड आहेत ट्रेडिंग करण्यासाठी, ट्रेड किती झालेले आहेत, total buyer, total seller, invoice quantity वगैरे, ह्या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे व्हॉल्यूम. व्हॉल्यूम समजा व्हॉल्यूम जर लो असेल त्याचा अर्थ की लोक कमी इंटरेस्टेड आहेत ट्रेंडमध्ये किंवा ट्रेडिंग करण्यामध्ये, आणि जर व्हॉल्यूम जास्त आहे याचा अर्थ काय की लोक खूप जास्त इंटरेस्टेड आहेत ट्रेडिंग करण्यासाठी. आपण हे माझ्या स्क्रीनवर बघूयात आणि ग्राफवर बघू, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, हा चार्ट आहे bank nifty चा, राईट. आता आपण इथे लाईव्ह बघतोय. या सगळ्या जापनीज कॅन्डल्स आहेत, राईट. त्याच्या खाली जर बघितलं तर खाली बघा, खाली जे असे बिल्डिंग्स आहेत ना, लाईन्स आहेत ना, ह्याला म्हणायचं व्हॉल्यूम, याला व्हॉल्यूम म्हणायचं. आता तुम्ही जर नीट बघितलं तर या फेजमध्ये बघा, आता मार्केट इथून मार्केट कंटिन्युअस वर गेलेले आहे, बरोबर आहे. तर इथं व्हॉल्यूम भरत गेलेलं आहे बघा, भरत गेलेलं आहे, भरत गेलेलं आहे. आणि इथं बघा दोन हे टॉवर खूप मोठे आहेत, याचा अर्थ काय, खूप स्ट्रॉंग झोन तयार झालेली इथं बाईंगची, स्ट्रॉंग झोन. याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट काय असते माहिती आहे का, समजा मार्केट वर जाते, मार्केट वर जाते आणि व्हॉल्यूम लो आहे, याचा अर्थ काय, तो फुगवटा आहे, तो फुगवटा आहे. मार्केट वर घेऊन जाण्यात लोकांना इंटरेस्ट नाही आहे. ती जी प्राईस जी दिसते ना मार्केटवर गेलेलं, ते दिखावा आहे असा याचा अर्थ होतो, आणि ते मार्केट खाली येण्याचे चान्सेस असतात. उलटं मार्केट खाली येतं आहे, मार्केट खाली येतं आहे आणि व्हॉल्यूम जो आहे तो पण कमी आहे, याचा अर्थ मार्केट बाउन्स बॅक करू शकतं. Let me explain you. आता आपण इथं बघूयात, इथं मार्केट बघा चॉपी आहे बघा, या रेंजमध्ये इथं चॉपी एका रेंजमध्ये दिसतंय का, तर खाली बघा तुम्ही एकदम छोटे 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 ब्लॉक आहेत सगळे, म्हणजे इथं व्हॉल्यूम नाही आहे, किरकोळ व्हॉल्यूम आहे. ठीक आहे, आता इथं बघा, इथं मार्केट खाली आले बघा, इथं मार्केट इथून हा इथं मार्केट वर गेले वर गेले, इथून मार्केट चांगलं खाली आलेले. इथं बघा व्हॉल्यूम, इथं तीन कॅन्डल अपसाईडचे आहेत, इथं व्हॉल्यूम बघा तुम्ही. आपण असं कुठेही बघू शकतोय बघा. आता इथं बघा, इथं मार्केट एका लाईनमध्ये राहिलेलं आहे चॉपी, इथं व्हॉल्यूम नाही आहे बघा, आणि इथं खूप जास्त व्हॉल्यूम दिसतो तुम्हाला. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 12 15 कॅन्डल जे आहेत ना एकदम भरलेले आहेत. मग याचा अर्थ काय की इथून मार्केट वर जाणार आहे. खूप जबरदस्त हा साईन असतो व्हॉल्यूमवरून ट्रॅक करण्याचा मार्केटला. आपल्याला समजू शकतो की मार्केट वर जाणार आहे का खाली येणार आहे किंवा काय होतं आहे नेमकं. मार्केट जर वर आले तर हे तात्पुरत्या स्वरूपाचं मार्केट वर आले का हे सुद्धा समजतं कशावरून, व्हॉल्यूमवरून. हे बघा इथं बघा कसं व्हॉल्यूम भरलेलं आहे, मार्केट वर गेलेलं आहे इथून, राईट. असं आपण कुठेही बघू शकतो, कुठंही बघू शकतो. हे बघा बघा इथं व्हॉल्यूम भरलाय भरलाय भरलाय, मार्केटमधून वर गेलेलं आहे. कुठं जरी आपण बघितलं तरी. त्यामुळे व्हॉल्यूमचा अभ्यास असणं फार इम्पॉर्टंट आणि सोपं आहे. हे तुम्ही आरामशीर ट्रॅक करू शकता. तो इथून पुढे ट्रेडिंग करताना चार्ट ओपन करायचा आणि सिम्पल व्हॉल्यूम इंडिकेटर ॲड करायचा आणि व्हॉल्यूम ट्रॅक करत करत तुम्ही तुमचे ट्रेड घ्या. हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. Thank you, धन्यवाद.